शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज दोन डिसेंबर, वार मंगळवार. जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. मित्रांनो, हे भाव बाजार समितीचे आहे आणि बाजार समितीचे आपल्याकडे जे अपडेट आलेले असते तर त्या अपडेटमधून जे जास्तीत जास्त भाव आहे ते तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करून घ्या. सांगतो, पटापट सुरुवात करतोय. एकदा आपण काय करूया, इतर राज्यातील भाव बघू, त्यानंतर आपल्या राज्यातले बघू, पटापट सांगतो. तळाजा पाच हजार आठशे पंचेचाळीस, भावनगर सहा हजार चारशे अठ्ठेचाळीस, महुआ पाच हजार आठशे अठ्ठ्याहत्तर, कापूस शंकर पाच हजार आठशे अठ्ठ्याहत्तर, राजूला सहा हजार एकशे अठ्ठावीस, बेंगू सात हजार दोनशे ऐंशी, करणपूर सात हजार एक्केचाळीस, बिलाडा सात हजार चारशे, भरतपूर सात हजार तीनशे पन्नास, लक्ष्मणगड सहा हजार पाचशे, कुबीर सहा हजार सातशे ऐंशी, भैसा सात हजार पाचशे पन्नास, सारंगपूर सात हजार सत्त्याण्णव, बोध सात हजार तीनशे सत्तेचाळीस, निर्मल सात हजार सहाशे पन्नास, मंत्रालय सहा हजार नऊशे त्रेसष्ट, क्वासिंगी सात हजार दोनशे सत्त्याऐंशी, कोवतल सहा हजार आठशे त्रेपन्न, हलहारवी सात हजार दोनशे एकतीस, पेड क दकडुबर सात हजार सहाशे तेवीस, सिंधी सेलू सात हजार चारशे ऐंशी, पुलगाव सात हजार पाचशे पंधरा, आखाडा बाळापूर सात हजार आठशे, काटोल सात हजार दोनशे, धामणगाव रेल्वे आठ हजार दहा, उमरेड सात हजार दोनशे दहा, वडवणी सात हजार नऊशे एकोणऐंशी, मौदा सात हजार दोनशे, भद्रावती आठ हजार पस्तीस, समुद्रपूर आठ हजार साठ, अमरावती सात हजार दोनशे पंचवीस, सावनेर सहा हजार नऊशे पन्नास, वसमत परभणी सात हजार चाळीस, बीड सात हजार दोनशे. हे वेगवेगळ्या ठिकाणचे कापसाचे बाजारभाव आहे कमी अधिक प्रमाणामध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एवढे इतकंच, धन्यवाद.